यही है, यही है, यही है छाँव धूप, ये जीवन है.
स्वातंत्र्य सैनिक नगर येथे 4 वटवृक्ष व इतर झाडांचे रिप्लांटेशन. malegaon शहरातील रावळगाव नाका ते अजोंदे बाबा मंदिरापर्यंत सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते विकासाचे काम सुरू असून या रस्त्याचे रुंदीकरणात येणारे इलेक्ट्रिक लाईन पोल शिफ्टिंग करण्याचे देखील काम सुरू आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक तारांखाली येणाऱ्या झाडांची छाटणी केली जात असून ते झाड हातपाय तोडून अर्धमेले होऊ शकते. भविष्यात देखील तारांना अडथळा होऊ नये म्हणून वारंवार झाडाची छाटणी केली जाईल, त्यामुळे झाडांची वाढ योग्य प्रकारे होणार नाही. तसेच रस्ते रुंदीकरणाच्या कामात येणारी झाडे काढून टाकली जाऊन पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. असाच प्रकार स्वातंत्र्य सैनिक नगर लगत लावलेल्या झाडांच्या बाबतीत होणार होता, म्हणून तसे होऊ नये यासाठी ते रिप्लांट व्हावे अशी भूमिका स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे निखिल पवार यांनी घेतली. malegaon महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव व उद्यान अधीक्षक निलेश पाटील यांना विनंती करून स्वातंत्र्य सैनिक नगरमधील उद्यान लगतच्या जागेवर 12 ते 15 वर्षे वयाची वडाची तसेच 5-6 वर्ष वयाची निंब व इतर झाडे रिप्लांट करण्यासाठी आग्रह धरला. त्यानुसार आज मनपाच्या उद्यान विभागातर्फे 4 वटवृक्ष व निंब पापडा रिप्लांट करण्याची प्रक्रिया केली गेली. यावेळी स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी रघुनंदन सावकार, ॲडव्होकेट कालिदास तिसगे, दिलीप वाणी, मनपा अतिक्रमण अधीक्षक Bharat Savkar, road contractor engineer Pawan Nikam, engineer Pawan Ahire, Sagar Pawar, Sumit Sarange, Abhishek Savkar, Sharyan Pawar, Swaraj Pawar, उद्यान विभाग कर्मचारी रोशन खैरनार, आकाश मगरे, विनोद निकम, सिद्धांत पाखरे, मनोज शेजवळ, विनोद थोरात, अमोल मोरे, अद्वैत कन्नल आदी उपस्थित होते.
शासनानं विविध योजना वृक्षारोपणासाठी जाहीर केलेल्या आहेत, जसं की एक पेड माँ के नाम, शालेय विद्यार्थ्यांना एक झाड आपल्या घरी लावणं किंवा महानगरपालिकेला सुद्धा एक 50,000 वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट या वर्षासाठी दिलेलं आहे. या सगळ्याच्या अनुषंगाने वृक्षारोपणाची कार्यवाही महानगरपालिका हद्दीमध्ये चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून जे मोठे वृक्ष आहेत आणि जे इलेक्ट्रिक तारेच्या खाली येतात आणि जिथं काम करणं आवश्यक आहे, परंतु इलेक्ट्रिक वायरमुळं एकतर ती झाडं छाटली जातील किंवा त्यांना काढून टाकावं लागेल, अशा परिस्थितीमध्ये अशी झाडं रिप्लांट करणं हा एक चांगला पर्याय या महानगरपालिकेकडं होता आणि त्या माध्यमातून आज जवळपास 4 ते 5 वटवृक्षाची झाडं जी की नैसर्गिकदृष्ट्या फार महत्त्वाचे आहेत. एकदम त्यांचं वय जास्त असतं, त्यापासून मिळणारे फायदेही भरपूर आहेत आणि हे 10 ते 15 वर्षापर्यंत हे झाड जगवणंही फार मुश्किल असतं. त्यामुळं अशी झाडं नष्ट होण्यापेक्षा त्यांचं रिप्लांट करून त्यांचा पुन्हा वापर चांगल्या पद्धतीने करून घेण्यासाठी आज जो उपक्रम या भागातील सामाजिक कार्यकर्ते निखिल पवार, आमचा उद्यान विभाग यांनी घेतलेला आहे, तो अतिशय अभिनंदनीय आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथं जवळपास 4 ते 5 वटवृक्षाची झाडं रिप्लांट करत आहोत. खरोखर ही झाडं वाढायला फार वेळ लागतो आणि आपल्याकडं जर एवढ्या उंचीची आणि एवढ्या वयाची झाडं जर रेडीमेड मिळत असतील तर निश्चितच या सोसायटीला त्याचा फायदा आहे. म्हणून या पद्धतीनं यापुढेही शहरात अशी काही जर रस्ता रुंदीकरण असेल किंवा इलेक्ट्रिक वायरमुळं किंवा अन्य कारणामुळं झाडं मध्ये येत असतील तर त्यांना समूळ काढून टाकण्यापेक्षा त्याचं रिप्लांटेशन करणं हे उद्दिष्ट महापालिका ठेवेल आणि त्याचा चांगला पुनर्वापर करून घेण्यात येईल.
malegaon शहरातील महत्त्वाच्या रावळगाव नाका चौकापासून आजोंद्या बाबापर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या आणि कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला गेल्या वर्षभरापासून सुरुवात झालेली आहे. त्या रुंदीकरणामध्ये जे इलेक्ट्रिकल पोल होते ते अडचणीचे ठरत होते, त्यामुळे ते शिफ्टिंग करून रस्त्याच्या एका कडेला करण्याचं काम सुरू आहे. हेच करत असताना त्या पोलांवरून जाणाऱ्या ज्या इलेक्ट्रिकल तार होत्या त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणावर झाडांचं नुकसान होणार होतं. त्या तारा ओढत असताना झाड कटिंग केली जाणार होती आणि त्या तारांच्या खाली हे झाडे येणार होती. अशी 4 वडाची, त्याचबरोबर नीम असेल, पापडी असेल व इतर 2-3 झाडं, अशी 7-8 झाडं स्वातंत्र्य सैनिक नगरच्या गार्डन जवळ होत. या झाडांना छाटणी करून त्यांना अर्ध मेल्यासारखं किंवा त्यांचा हातपाय तोडून अर्धा खून केल्यासारखं होणार होतं. हे रोखण्यासाठी malegaon महानगरपालिकेच्या उद्यान विभागाला आम्ही सूचना केली की या झाडांची रिप्लांट झालं पाहिजे, या झाडांची अर्धी कत्तल करून यांचा खून होता कामा नये. गेल्या काळामध्ये काही 8च दिवसापूर्वीचा विषय आहे की याच रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामात साई बाजार समोर गोखरू प्रजातीचं 100 वर्षापूर्वीचं एक महावृक्ष एका झटक्यात ते तोडण्यात आलं, त्याचा खून करण्यात आला. त्याविरुद्ध आम्ही सर्व वृक्षप्रेमींनी मोठा संताप व्यक्त केला होता.
आणि महापालिकेला संबंधित कत्तल करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती. आज त्या अनुषंगाने पुन्हा अशी वटवृक्षाची कत्तल होऊ नये, त्याचा खून होऊ नये यासाठी malegaon महानगरपालिकेला सूचना करून कुठेतरी हे रिप्लांट झालं पाहिजे या हिशोबाने काल संध्याकाळपासून प्रयत्न केले असता उद्यान अधीक्षक श्रीमान निलेश पाटील साहेब यांना या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक नगरच्याच लगत गार्डन लगत रस्त्याकडेला जागा उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी हे झाडं प्लांट करण्याची गरज आहे असं सूचित केलं असता त्यांनी त्यांच्या ताफ्यासहित येऊन या ठिकाणी ते प्लांट रिप्लांट करण्यासाठी प्रयत्न केले.